मित्रांनो, तलाठी भरती संदर्भात आतापर्यंतची सगळ्यात मोठी आणि महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली मित्रांनो, तर लक्षात घ्या. तर तलाठी भरतीचा जो काही मित्रांनो नॉर्मलायझेशन झालेलं आहे त्याच्यामुळं मित्रांनो या ठिकाणी संपूर्ण त्याच्यामध्ये काळाबाजार झालेला आहे आणि त्याच्यामुळं गोरगरीब प्रामाणिक विद्यार्थ्यांवरती मोठ्या प्रमाणात अन्याय झालेला आहे. तर टी सी एसने मित्रांनो विद्यार्थ्यांची फसवणूक केलेली आहे. तर महत्त्वाचं म्हणजे आता तलाठी भरतीची परीक्षा रद्द होणार आहे का, लक्षात घ्या. तर तलाठी भरतीची परीक्षा रद्द होणार आणि महत्त्वाचं म्हणजे परीक्षा आता ऑफलाईन होणार किंवा ऑनलाईन, त्या बाबतीत माहिती मित्रांनो समोर आलेली आहे. तर मित्रांनो माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे की जर या ठिकाणी पुरावे सादर झाले तर मित्रांनो लक्षात घ्या, तर परीक्षा मित्रांनो देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय माहिती दिलेली परीक्षा रद्द करण्याबाबतीत, तर ती सर्व काही मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे. तर बघा मित्रांनो, जो काही काळाबाजार झालेला आहे त्याच्यामुळे मी तुम्हाला अगोदरच बोललो की कुठल्या विद्यार्थ्यांवरती अन्याय होतोय, सगळ्या विद्यार्थ्यांवरती. जर साठ मार्क घेणारा विद्यार्थी नॉर्मलायझेशनमध्ये मित्रांनो दोनशे मार्क क्रॉस करतोय मित्रांनो दोनशे प्लस, तर हा अन्याय नाही आहे का? आणि त्याच्यामुळे मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे एकशे साठ घेणारा विद्यार्थी शहाण्णव मार्कांवरती येतोय नॉर्मलायझेशनमध्ये, म्हणजे हे असं कसं नॉर्मलायझेशन आहे? तर याच्यामुळं गोरगरीब प्रामाणिक विद्यार्थ्यांचं नुकसान आहे. तर ही जी काही माहिती समोर आलेली मित्रांनो की परीक्षा रद्द करण्यात यावी किंवा परीक्षा रद्द होणार आणि महत्त्वाचं म्हणजे नवीन परीक्षा ऑफलाईन होणार किंवा ऑनलाईन, त्या बाबतीत माहिती समोर आलेली आहे. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी परीक्षा रद्द करण्यासंदर्भात काय माहिती दिलेली आहे तर सर्व मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे. तर आता मित्रांनो डोळे उघडा, जागे व्हा स्वतःच्या हक्कासाठी. तर डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन पण प्रेस करा. तलाठी भरती संदर्भात येणाऱ्या सर्व अपडेटी सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर पाहू शकता की तलाठी भरतीली गोंधळाला नवा अंक, गुणवत्ता यादी वादात. आता मित्रांनो पहिले तर तलाठी भरतीचा जो काही पेपर झालेला होता ऑनलाईन त्याच्यामध्ये घोळ झालेला आहे, तो घोळ अजूनपर्यंत सॉल्व्ह झालेला नाही मित्रांनो. आणि याच्यामध्ये अजून नॉर्मलायझेशनमध्ये खेळ खंडोबा, याच्यामध्ये सुद्धा वादविवाद मित्रांनो, गैरप्रकार, अन्याय, त्याच्यानंतर घोळ, हे सगळं काय चालू आहे मित्रांनो. मित्रांनो टी सी एसने विद्यार्थ्यांची फसवणूक केलेली लक्षात घ्या. तर बघा मित्रांनो या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की गैरव्यवहार आढळल्यास परीक्षा रद्द. तर कथित गैरप्रकारांमुळे गाजत असलेल्या तलाठी भरती परीक्षेची पहिली गुणवत्ता यादी देखील वादात अडकलेली आहे. इतर परीक्षांमध्ये साठ गुणांच्या वर न जाणाऱ्या विद्यार्थ्यांना दोनशेपेक्षा इथं मार्क मिळालेले आहे. म्हणजे इतर ठिकाणी त्यांची साठ मार्क घेण्याची ॲबिलिटी नव्हती, तलाठीमध्ये ते दोनशे प्लस मार्क घेत आहे. तर हे कशामुळे घेत आहे मित्रांनो लक्षात घ्या. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे समोर आले असून गुन्हे दाखल असलेल्या उमेदवारांची नावेही गुन्हे दाखल असलेल्या उमेदवारांची नावेही या यादीत आल्याचा आरोप होत आहे. यामुळे राज्यातील आठ लाख होतकरू उमेदवारांवर अन्याय होत आहे, तर अशी माहिती समोर आलेली आहे.
तर मित्रांनो याच्यामुळं आठ लाख विद्यार्थ्यांवरती अन्याय होतोय, ज्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे त्यांचं पण नाव यादीमध्ये येतंय. आणि महत्त्वाचं म्हणजे नॉर्मलायझेशनचा घोळ मी तुम्हाला बोललेलो आहे की एकशे साठ घेणारा विद्यार्थी शहाण्णव आणि शहाऐंशी मार्कावर येतोय आणि साठ सत्तर मार्क घेणारा विद्यार्थी डायरेक्टली दीडशे दोनशे प्लस मार्क जातोय. मग कशामुळे मित्रांनो आपण हजार रुपये फी फक्त याच्यासाठी भरली का मित्रांनो टी सी एसला? तर ही टी सी एसची चूक किंवा कोणाची चूक आहे मित्रांनो, परंतु इथं विद्यार्थ्यांचं नुकसान तर होत आहे ना, मग त्याच्यामुळे शासनाने या गोष्टीचा विचार केला पाहिजे. आता महत्त्वाचं म्हणजे परीक्षा रद्द बाबतीत काय आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय अपडेट दिलेली आहे, तर गैरव्यवहार आढळल्यास परीक्षा रद्द. पाहू शकतात की तलाठी भरती प्रक्रियेत गैरव्यवहार झाल्याचे पुरावे सादर करावेत, पुरावे योग्य असल्यास चौकशी करून परीक्षा रद्द करण्यात येईल अशी भूमिका उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रविवारी मांडलेली आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तर हाच मित्रांनो मोठा प्रचंड प्रमाणात विद्यार्थ्यांचा फायदा आहे की पेपर रद्द झाला पाहिजेत. मित्रांनो जो काही नॉर्मलायझेशनमध्ये घोळ झालेला आहे त्याच्यामुळे तर सगळ्याच विद्यार्थ्यांना वाटतंय की या ठिकाणी पेपर परीक्षा रद्द झाली पाहिजेत आणि वापस झाली पाहिजेत, आणि वापस झाली पाहिजेत तर ती ऑनलाईन न घेता ऑनलाईन न घेता ती ऑफलाईन घ्यायला पाहिजेत की जेणेकरून त्याच्यामध्ये गैरप्रकार तर असंच व्हायला पाहिजेत मित्रांनो. हे सगळं मी तुम्हाला याच्यामुळे सांगितलेलं आहे की तुम्हाला कळलं पाहिजेत मित्रांनो, जागे व्हा, डोळे उघडा, तुमच्या हक्कासाठी तुम्हाला मित्रांनो याच्यामध्ये लढायचं आहे. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मित्रांनो मी काय बोललो की तुमचं नुकसान कसं होतंय, कोणावर अन्याय होतोय, सगळं काही बोललेलं आहे. आणि मित्रांनो परीक्षा रद्द बाबतीत तर मित्रांनो पुरावे सादर करावे लागणार आहे. जर पुरावे बरोबर असले तर परीक्षा रद्द होईल आणि रद्द झाली तर वापस होईल. आता वापस जर झाली तर ती ऑनलाईन होईल किंवा ऑफलाईन, तर मित्रांनो ती ऑफलाईन झाली पाहिजेत. मी तुम्हाला बोललो की त्याच्यामध्ये गैरप्रकार थोडा कमी प्रमाणात होईल मित्रांनो, लक्षात घ्या. तर शासनाने गोरगरीब विद्यार्थ्यांचा विचार केला पाहिजेत, कुठल्याही विद्यार्थ्यांवरती अन्याय न होता त्यांना न्याय दिला पाहिजेत. आता मित्रांनो हे सगळं तुमच्या लक्षात आलं असेल. तर हा गैरप्रकार का बरं होतोय ते सगळं काही मी तुम्हाला आता सांगतो. तो कशामुळे होतोय, समोर तुम्हाला जे टाईप केलेलं दिसतंय या सगळ्या गोष्टींमुळे मित्रांनो हे सगळं सुरू आहे. तर सांगण्याचा मेन मुद्दा लक्षात आला असेल मित्रांनो, गैरप्रकार होतोय, विद्यार्थ्यांवरती अन्याय होतोय. आता पेपर डबल होईल का? आता मी तुम्हाला सगळं काही सांगितलेलं आहे. पेपर डबल होण्यासंदर्भात पुरावे सादर होतील, त्याच्यानंतर निर्णय होईल. तर जसाही निर्णय होईल तशी मी अपडेट तुम्हाला देणार आहे मित्रांनो. तर आता मित्रांनो शासनाने या गोष्टीचा विचार केला पाहिजेत की गैरप्रकार झाला जो काही झालेला आहे तो वापस तो दुरुस्त करून यादी प्रसिद्ध करायला पाहिजेत मित्रांनो, लक्षात घ्या. तर या संदर्भात जशी समोरचे अपडेट येतील मित्रांनो, गैरप्रकार असो पेपर डबल संदर्भात असो, सगळ्यांची इच्छा आहे की परीक्षा रद्द व्हायला पाहिजेत मित्रांनो. जसे अपडेट येतील तसे मी तुम्हाला देणार आहे. त्याच्यानंतर परीक्षा बाबतीत जशी अपडेट येईल तशी मी तुम्हाला देणार आहे समोरची यादी बाबतीत मित्रांनो. त्यामुळे जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. येणाऱ्या सर्व अपडेट सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. आणि याविषयी तुम्हाला काय वाटतं की परीक्षा डबल झाली पाहिजेत, रद्द झाली पाहिजेत, ऑनलाईन झाली पाहिजेत किंवा ऑफलाईन, कमेंटमध्ये सांगा. तुमच्या गुणांमध्ये किती फरक पडला, कोणाचे वाढले कोणाचे कमी झाले, कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांमध्ये शेअर करा, प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजेत. तर मित्रांनो भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.